कर्म परतून परत येतच. मुंबईतला प्रसिद्ध बिझनेसमॅन रोहन देशमुख. त्याच्याकडे पैसा, गाडी, बंगला सगळं होतं, पण माणुसकी मात्र नव्हती. त्याच्या ऑफिसमधले कर्मचारी त्याला लोखंडाचे हृदय असं म्हणायचे. तो नेहमी म्हणायचा, या जगात जो दयाळू आहे तो हरतो आणि मी हरायला आलेलो नाही. एक दिवस त्याचा ड्रायव्हर रमेश थोडा उशिरा आला. रोहनने सर्वांसमोर त्याला अपमानित केलं आणि नोकरीतून काढून टाकलं. रमेशच्या डोळ्यात अश्रू आले, पण तो फक्त एवढंच म्हणाला, साहेब, जग गोल आहे, आपण वरून खाली येताना भेटू कदाचित. रोहनने हसत उत्तर दिलं, मी खाली येणारच नाही. काही वर्षांनी रोहनचा व्यवसाय वाढला, पण त्याच्या मनात रिकामपण होतं. त्याच्या एकुलत्या एका मुलाचा, अद्वैतचा, एका अपघातात मृत्यू झाला. त्या दिवसानंतर रोहन एकटा पडला. एका रात्री पावसात भिजत तो कार चालवत होता. रस्ता चुकला आणि कार एका झाडावर आदळली. जखमी अवस्थेत तो एका झोपडीत शिरला मदतीसाठी. त्या झोपडीत एक म्हातारा बसला होता, आरशाकडे पाहत. त्याने रोहनकडे पाहून विचारलं, काय हवंय? रोहन म्हणाला, मदत कर, माझं रक्त जातंय. म्हाताऱ्यानं त्याला पाणी दिलं आणि म्हणाला, हा आरसा पहा, तुझ्या कर्माचं प्रतिबिंब यात दिसेल. रोहनने हसत आरशात पाहिलं आणि त्याचा थरकाप उडाला. त्याला स्वतःचं नाही तर रमेशचा चेहरा त्यात दिसत होता. त्याचं अपमान झालेलं रूप, त्याचे अश्रू, त्याचं कुटुंब भुकेलं. त्याने डोळे मिटले. पुन्हा उघडले तर म्हातारा गायब, आरसा फुटलेला. बाहेर शेत दिसलं आणि एका पाटीवर लिहिलं होतं, रमेश देशमुख स्मारकगृह, गरिबांसाठी आश्रयस्थान. रोहनच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं पाटीला हात लावला आणि म्हटलं, माझं कर्मच माझा आरसा ठरलं. त्या दिवसानंतर रोहन बदलला. त्यानं आपलं ऑफिस गरीब मुलांसाठी शाळेत रूपांतरित केलं. रमेशच्या नावानं दयाळू हात ही ट्रस्ट सुरू केली. पण त्याच्या प्रत्येक प्रार्थनेत एकच ओळ असायची, देवा, मला पुन्हा तसं वागू देऊ नकोस. कधी कधी रात्री तो आरसा पाहायचा. त्या फुटलेल्या आरशात आता त्याला स्वतःचा चेहरा दिसायचा, पण डोळ्यात पश्चाताप आणि करुणा असायची. कर्म कधीच मरत नाही, ते फक्त वेळेची वाट बघतं तुला तुझं प्रतिबिंब दाखवण्यासाठी. आणखी आपण एक कर्माचीच कथा बघणार आहोत. रायपूर या गावात महेश नावाचा एक तरुण राहत होता. तो त्याच्या दयाळूपणा आणि उदात्ततेसाठी ओळखला जात असे. तो नेहमीच गावकऱ्यांना त्यांच्या समस्यांमध्ये मदत करत असे आणि कधीही त्या बदल्यात काहीही मागत नसे. त्याच्या निस्वार्थ कृतीमुळे त्याला सर्वांकडून प्रचंड आदर आणि प्रेम मिळत असे. एके दिवशी जंगलातून फिरत असताना त्याला सोन्याच्या नाण्यांनी भरलेली एक पिशवी सापडली.
आनंदाने त्याने त्या पैशांचा वापर करून काय चांगले करता येईल याचा विचार केला. त्याने गावातील मुलांसाठी शाळा बांधण्यासाठी संपूर्ण रक्कम दान करण्याचा निर्णय घेतला. शाळेने रायपूरमध्ये आनंद आणि समृद्धीची लाट आणली. महेशचे कौतुक करण्यात आलं. वर्षानुवर्षे गेली आणि त्याची एक परोपकारी व्यक्ती म्हणून कीर्ती दूरवर पसरली. तथापि जसा जसा काळ पुढे सरकला तसे तसे महेशला विचित्र घटना लक्षात येऊ लागल्या. तो गूढपणे वस्तू गमावू लागला. त्याची तब्येत बिघडू लागली आणि त्याच्या हृदयात एक अस्पष्ट जडपणा जाणवू लागला. त्याच्या चांगल्या कृत्यानंतरही दुर्दैव त्याचा सतत पाठलाग करत होते. एका संध्याकाळी त्याची भेट रामभाऊ नावाच्या एका अनुभवी ग्रामस्थाशी झाली, जो अनेक दशकांपासून रायपूरमध्ये राहत होता. रामभाऊ त्याच्या शहाणपणासाठी आणि योग्य सल्ला देण्यासाठी प्रसिद्ध होता. उत्तरे शोधत महेशनं रामभाऊला त्याच्या समस्या सांगितल्या. त्या वृद्ध माणसाने धीराने ऐकले आणि मग म्हणाला, महेश, कर्म हे एक गुंतागुंतीचे जाळे आहे. कधीकधी आपल्या भूतकाळातील कृती अनपेक्षित मार्गांनी आपल्याकडे परत येतात. उत्सुकतेने महेशने विचारलं, पण मी नेहमीच चांगले करण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्यासोबत असे का घडत आहे? रामभाऊ उत्तरला, प्रत्येक जीवात संस्कार असतात. भूतकाळातील कर्माचे ठसे. हे संस्कार आपल्या वर्तमान जीवनावर देखील प्रभाव पाडतात. कधीकधी अशा प्रकारे ज्या आपल्याला समजत नाही. तुमचे सध्याचे त्रास हे मागील जन्मातील कर्माचे परिणाम असू शकतात, जे कर्माचे प्रमाण संतुलित करतात. महेश गोंधळलेला होता, पण स्पष्टता शोधण्याचा त्याने दृढ निश्चय केला. रामभाऊने त्याला त्याच्या जीवनावर खोलवर चिंतन करण्याचा, नकळत केलेल्या कोणत्याही चुकांसाठी क्षमा मागण्याचा आणि नीतिमत्तेनं जीवन जगण्याचा सल्ला दिला. महेशने सल्ल्याचे पालन केलं आणि आंतरिक शांती आणि समजूतदारपणा शोधत चिंतनात दिवस घालवले. एके दिवशी माया नावाच्या एका वृद्ध महिलेला मदत करत असताना त्याला तिच्या घराची एक विचित्र ओळख जाणवली. मायाने महेशची अस्वस्थता लक्षात घेऊन त्याला चहासाठी बोलावले. ते बोलत असताना महेशला कळले की मायाचा दिवंगत पती मदन हा एक श्रीमंत व्यापारी होता, ज्याचे अनेक वर्षांपूर्वी रहस्यमयपणे नशीब गेले होते. मायाने सांगितले की मदनला नेहमीच फसवणुकीचा संशय होता, पण त्याला कधीही गुन्हेगार सापडला नाही. महेशने लक्षपूर्वक ऐकले आणि त्याला कथेशी खोलवर नाते जाणवले.
त्याने अधिक चौकशी करण्याचे ठरवले. महेशने गावातील अभिलेखागारांना भेट दिली आणि वडीलधाऱ्यांशी बोलला. मदनच्या पतनाची कहाणी एकत्र केली. तेव्हा त्याला कळले की अनेक वर्षांपूर्वी एका तरुणाने मदनला फसवले होते, ज्यामुळे त्याचे आर्थिक नुकसान झाले होते. हा तरुण गायब झाला होता आणि मदनला त्याचे आयुष्य पुन्हा नव्याने निर्माण करायला सोडले होते. महेशला जाणवले की त्या तरुणाच्या कृतीमुळे त्याच्या सध्याच्या आयुष्यात अशा घटनांची साखळी सुरू झाली आहे, ज्याचा परिणाम शेवटी त्याच्यावर झाला आहे. पश्चाताप होऊन महेशने दुःखातून मुक्तता करण्याचा निर्णय घेतला. त्याने इतरांना मदत करण्याचे प्रयत्न तीव्र केले, परंतु यावेळी नम्रता आणि करुणेच्या सखोल भावनेनं त्याने मदनच्या दुर्दैवामुळे ज्यांना त्रास सहन करावा लागला होता त्यांना शोधले. त्यांना शक्य तितक्या प्रकारे मदत केली. हळूहळू त्याला बदल जाणवला. त्याची तब्येत सुधारली आणि रहस्यमय नुकसान थांबले. त्याच्या हृदयात शांती परत आली. एके दिवशी अमन नावाचा एक लहान मुलगा रायपूरला आला. तो अनाथ होता आणि त्याला कुठेही जायचे नव्हते. महेशने त्याला घरी नेले आणि स्वतःच्या मुलासारखे वागवले. अमनने महेशच्या आयुष्यात खूप आनंद आणला आणि ते दोघे अविभाज्य बनले. बऱ्याच वर्षांनंतर एक समृद्ध व्यापारी महेशला शोधत गावात आला. त्याने स्वतःची ओळख एका माणसाचा नातू म्हणून करून दिली, ज्याला बालपणी महेशच्या अनावधानाने झालेल्या चुकीमुळे गंभीर आरोग्य समस्या आल्या होत्या. त्या व्यावसायिकाने महेशच्या परिवर्तनाबद्दल आणि त्याच्या चांगल्या कृत्याबद्दल ऐकले होते. महेशच्या खऱ्या पश्चातापाचे आणि सुधारणा करण्याच्या प्रयत्नांनी प्रभावित होऊन त्या व्यावसायिकानं महेशला त्याच्या भरभराटीच्या व्यवसायात भागीदारी देऊ केली. महेश आता त्याच्या अनुभवांनी प्रबुद्ध झाला होता. त्याने नम्रपणे ही ऑफर नाकारली. त्यानं रायपूरमध्ये आपले साधे जीवन चालू ठेवण्याचा निर्णय घेतला, इतरांना मदत करत आणि गावकऱ्यांच्या कर्माबद्दल शिकलेले सखोल धडे शिकवत. कर्म हा कारण आणि परिणामाचा नियम आहे. आपल्या कृती चांगल्या असोत किंवा वाईट, त्याचे परिणाम आपल्या मागे लागतात. कधीकधी आयुष्यभर आत्मचिंतन आणि नम्रता आवश्यक आहे. आपल्या भूतकाळातील चुका समजून घेणं आणि स्वीकारणं आपल्याला वाढण्यास आणि सुधारणा करण्यास मदत करतं. नीतिमत्तेचे जीवन जगल्याने शांती मिळते. खरा आनंद आणि समाधान दयाळूपणा, करुणा आणि सचोटीने जगल्याने मिळते.